बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. उंदीर मामा की खाण्यापिण्याची कुठे?
जय. सोय.
वायकुळांकडे.
आपल्यासोबत छोटी मायरा आहे. मायरा, बाप्पाची जशी आतुरतेनं वाट बघतात तशी वाट तू दादाची बघत होतीस गेल्या गणपतीमध्ये.
हो,
आजचा दिवस होता आणि या गणपतीमध्ये दादा तुझ्यासोबत आहे, तुझा छोटा भाऊ तुझ्यासोबत आहे. कसं वाटतंय? बाप्पाही आलाय, दादाही आलाय यावर्षी.
खूप असं मजा वाटते. म्हणजे आता बाप्पा पण आहे, म्हणजे आता आमच्याकडे छोटा बाप्पा पण आहे आणि छोटा बाप्पा पण आहे. म्हणजे आता असं वेगळंच वाटतं की यार आता दोन जण आले, म्हणजे आता कधी कधी यांच्यासोबत राहते, मग ह्याच्यासोबत राहते, असं वेगळंच आहे. म्हणजे मागच्या वर्षी कसं मम्माच्या पोटाजवळ जावं लागायचं, विचारावं लागायचं कधी येशील कधी येशील. आता आलाय.
पण या बाप्पाची कशी काळजी घेते आणि त्या छोट्या बाप्पाची काळजी कशी घेतेस?
या बाप्पाची म्हणजे ह्यांना कधी दू म्हणजे माझं असतं, सकाळी उठते, बघते देवाला, नंतर जाते आंघोळ ब्रश वगैरे सगळं करते, येते, कुंकू हळद कुंकू लावते, ते माझ्या कपाळाला पण लावते जरा. नंतर मग व्योम मग त्यांच्यासोबत थोड्या वेळ बसते, त्यांचं तूप वगैरे दे अगरबत्ती वगैरे सगळं लावते, मग थोड्या वेळ व्योमसोबत खेळते, मग परत इकडे येते. म्हणजे असं दोघांकडे मला मजा येते.
तुला मजा येते, पण मला असं कळलंय की तुझ्या शाळेला सुट्टी नाहीये. त्याचं तुला दुःख होतंय का?
हां,
वाईट वाटतंय का तुला शाळेला सुट्टी नाही?
मला खूप दुःख वाटतंय.
पण आता तू दीड दिवसाचा बाबा, आता बाप्पा विसर्जनाकडे जाणार आहे. तुला माहिती आहे, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बाप्पाची आणि तुझी एक वेगळी अटॅचमेंट आहे. बाप्पा जेव्हा विसर्जनाला जातो तेव्हा तुला काय वाटतं नेमकं?
बाप्पाचे म्हणजे आता बाप्पा असल्यावरती एक वेगळंच हॅपीनेस असतो. म्हणजे जेव्हा जातो तो जातो तेव्हा असं एकदम असं शांत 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 वाटतं. मग इथे बघितलं की आता काहीतरी असं वाटतं की ते खरं मध्ये आहे, पण ते जातात तेव्हा असं मला आवडत नाही.
क्या बात आहे. अ, मी मायराच्या बाबांकडे येईन. अ, या वर्षीचा बाप्पा वायकुळांसाठी कसा खास आहे?
हं.
म्हणजे तो खास आहे आम्हाला माहिती आहे, पण तो तुमच्याकडनं ऐकायला आवडेल.
येस. अ, खास म्हणजे यावर्षी काय म्हणतात ते एक चौकोन असतं ना, ते पूर्ण झालं आणि व्योम आपल्या बरोबर आहे. मागच्या वर्षी आम्ही तेच कधी, कधी, कधी फायनली he is here. आणि अ, काय आहे ना, ते एक लहान मुलाचं मुलाचा एक निरागसपणा असतो आणि त्या घरामध्ये ना ते वावरत असतं. कधी इकडे जा, कधी तिकडे जा. सो ते एक ॲटमॉस्फिअर आणि त्याच्याबरोबर गणपती बाप्पा आपल्याबरोबर आहेत. तर ती एक मजा वेगळीच आहे. मायरा आपला मायरा आहे, व्योम आहे आणि गणपती बाप्पा आहे. सो एकंदरीत खूप मजा येते आणि हा एक असा एक सण आहे जेव्हा सगळं कुटुंब एकत्र येऊन सण साजरा करतं.
खरंय.
तर अ, मला मायराला आणि व्योमला हे सांगणं असतं नेहमी माझं आणि श्वेताकडनं की कुटुंबानी एकत्र येऊन सण साजरा करणं हे खूप गरजेचं आहे. आजकाल न्यूक्लिअर फॅमिली खूप होत चालल्या आहेत. तर हे सण छोट्या छोट्या गोष्टी आहेत की हळद पहिली लावावी, कुंकू पहिलं लावावं, म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या मुलांना आपण जर सांगितलं नाही आज, तर ते खूप काय म्हणतात लांब होऊन जाईल आपल्यापासून.
अगदी. खरंय. अगदी. मला ताईंकडे यायला आवडेल. खरं ताई, अ, तुमची खरी ता-, तारेवरची कसरत दिसतीये. व्योम आहे, मायरालाही सांभाळायचं आहे, घरात पाहुणे आहेत, बाप्पा आहे. तुमच्या लेवलला हे सगळं कसं मॅनेज करताय, कशी तुमची धावपळ सुरू आहे? आता व्योम पण दिसतंय की व्योमची एक वेगळीच, अ, खोड्या चालू आहे, त्याचं खेळणं सुरू आहे.
हो.
<laughs> काय?
त्याच तसा त्याचा काही त्रास नाही. तो खेळत असतो. फक्त एवढंच की लक्ष ठेवायला लागतं. पण घरात एवढी माणसं असल्यामुळे अ, तो प्रॉब्लेम माझा सॉल्व्ह होतो जास्ती. अगं बाई!
त्या,
हा बोला, तुम्ही बोला.
हां,
हा
त्यालाही माईकवर बोलायचं आहे.
बोल बाप्पा, बोल बाप्पा.
बोला बोला बोला. हा हा बोला.
बाप्पा.
हा बोला बोला. नुसतं बोलायचं बोलायचं बोलायचं
<laughs>
आणि आम्हाला सगळं हवं असतं.
बोलायचं. हा सगळं हवं असतं.
सगळं हवं असतं आम्हाला हो ना. बाप्पा. आणि अ, मायरा तर तुम्हाला माहिती आहे किती समजदार आहे, ती सगळंच सांभाळून घेते आणि व्योमला पण खूप छान सांभाळते.
क्या बात आहे.
त्या-
अच्छा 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 अच्छा.
व्यो-, अ, मायरा, तुला विचारायचंय, आईला आता सध्या तू बघितलंय आईची किती कसरत सुरू आहे, आईला तू जास्त त्रास देते की व्योम जास्त त्रास देतो?
असं काय नाहीये.
नाहीये. दोघं पण सारखाच
हा.
याच्यात ना.
त्रास दोन्ही पण सेम त्रास
<laughs>
नाही नाही, म्हणजे
देतो मी. नाही, दोघं पण एकदम गुणी बाळ आहेत माझे. दोघं पण अजिबात त्रास देत नाही, है ना?
व्योम पण प्रॅक्टिस करतोय माईकवर बोलायची.
हो हो हो.
माईक काढायचं नाही.
याचा डेब्यू तुमच्याकडे झाला ना
हा,
हो,
क्रिसमसला?
yes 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 yes,
Christmas, Home Alone.
<laughs> Home Alone.
home alone, home alone. पण मायरा, मला तुला जाता जाता एकच विचारायचं आहे की दरवर्षी बाप्पा येतो, दरवर्षी दीड दिवसाला आपण त्याला निरोप देतो. बाप्पाकडे यावर्षी काय मागणं आहे? गेल्या वर्षी तू एक विश मागितलं होतं जे कंप्लीट केलंय, बाप्पा तुझा ऐकतो. यावर्षी काय मागितलंय बाप्पाकडे?
यावर्षी मी मागितलं आहे की आता जे आपण गाडीत बसतो, ज्या लोकांना काही हवं असतं खायला, तर त्यांना जे पाहिजे ते मिळू दे आणि आमच्या घरात जे काही संकट येणार असेल ते दूर होऊ दे आणि जे काही आनंदाच्या गोष्टी असेल ते येऊ दे.
क्या बात है, क्या बात है. खूप खूप धन्यवाद मायरा. नेहमीप्रमाणे तुम्ही वायकुळ कुटुंबाने आम्हाला इथे इन्व्हाइट केलं त्याबद्दल तुमचे खूप आभार आणि बाप्पाकडे हीच प्रार्थना की तुम्हाला सगळं काही भरभरून देवो.
Thank you.
बोला गणपती बाप्पा मंगल
मोरया
Morya Morya.
मूर्ती
Morya,
उंदीर मामा की
जय.
जय सोय
खाण्यापिण्याची कुठे?
सोय.
वायकुळांकडे.
वायकुळांकडे.
<laughs>
हिरे जडित मुकुट शोभतो बरा, दुंदुंती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.